नमस्कार मंडळी, कोल्हापूरच्या पर्यटनात आणखीन एक नवीन भर पडली आहे आणि तुम्ही हा संपूर्ण Video पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा या नवीन ठिकाणी भेट दिली नसेल तर नक्की देणार. असे हे नवीन पर्यटन स्थळ कोल्हापूरपासून फक्त एकोणीस किलोमीटर दूर कोल्हापूरहून हायवेने कागलला जाताना लक्ष्मी टेकडी उतरली की कागल शहर सुरू होण्यापूर्वी डाव्या बाजूला मुख्य रस्त्यापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर कागलजवळ हे ठिकाण विकस विकसित केले आहे, ज्यात तुम्ही बोटिंग, संगीत कारंजे, कृत्रिम धबधबा, लॉन, समुद्रकिनाऱ्याचे फील येणारी समुद्राची वाळू असणारे कृत्रिम बीच पाहणार आहात. कागल नगर परिषदेच्या वतीने सुमारे तेरा कोटी पन्नास लाख रुपयाच्या निधू निधीतून हा परिसर सुशोभित केला आहे. पर्यटकांना आकर्षित करण्याजोगे आल्हाददायक वातावरण निर्मिती या परिसरात करण्यात आली आहे. तलावाच्या काठावर छोट्या कार्यक्रमासाठी लॉन, तलावात बोटिंग, म्युझिकल कारंजे, कृत्रिम धबधबे तयार करण्यात आले आहेत. संगीत कारंजे आणि कृत्रिम धबधबे हे एकत्रितपणे पाणी आणि प्रकाशाचा समन्वय साधत पर्यटकांसाठी आणि स्थानिकांसाठी एक सुंदर दृश्य तयार करतात. हा प्रकल्प Kolhapur जिल्ह्यातील पर्यटन वाढण्याच्या आणि स्थानिकांसाठी मनोरंजनाची सोय उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे. पाझर तलाव परिसर पर्यटकांसाठी सकाळी दहा ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत खुला राहणार आहे. आम्ही हा प्रकल्प पाहण्यासाठी दुपारी जिथे कृत्रिम वॉटरफॉल आहे तेथून तो कसा दिसतो हे पाहण्यासाठी आलो. बाजूला तुम्ही हे जे पाहत आहात हा प्रचंड मोठा कॅनेल खरं तर रस्त्याच्या अगदी लगत असल्यामुळे हा धोकादायक आहे व या बाजूने तलाव पाहण्यास सोडतही नाहीत. तरी प्रेक्षकांनी मी अगोदर सांगितले तसे मुख्य हायवेपासूनच यावे, या बाजूने कृपया कोणीही येऊ नये. आम्ही या बाजूनेही हा तलाव आता कसा दिसतोय ते सुरुवातीला दाखवतो आणि नंतर आपण जाणार आहोत तलावाच्या त्या बाजूने आणि रात्रीचा तलाव कसा दिसतो तेही आपण पाहणार आहोत.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर, डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. या ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हा नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजराच्या तालावर काळीज डोलत, तुझ्या नजराच्या तालावर काळीज डोलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. गेला लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. या ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हा डोळा भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या.
अंगाला ये लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. ये लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हा. देवीचा जागर ह्यो भक्तीचा जागर, जीवनाची भाकर हे बुडवता चालवा देवीचा ग मायेचा सागर, आई तुझ्या मायेचा सागर, सागर ह्यो भक्तीचा सागर. आहा.
तेरे ही भरोसे हैं हम, तेरे ही सहारे, दुविधा की घड़ी में ये मन तुझको ही पुकारे. तेरे ही बल से है बल हमारा, तू ही करेगा रक्षण हमारा, मंत्रों से बढ़कर तेरा नाम. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री.